Saif Ali Khan चाकू हल्ला करणाऱ्या आरोपीला ठाण्यातून अटक झालेली आहे. धक्कादायक म्हणजे सैफवर हल्ला करणारा आरोपी हा बांगलादेशी असल्याचा संशय पोलिसांना आहे. सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीला ठाण्यातून अटक झाली आहे. त्याचं नाव मोहम्मद शरीफुल शहजाद असं असल्याची माहिती मिळते. पाच ते सहा महिन्यांपूर्वी आरोपी mumbai मध्ये आल्याची माहितीही पोलिसांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. तर पाच ते सहा महिन्यांपूर्वी हा आरोपी भारतात आणि त्यानंतर mumbai मध्ये आला आणि त्याच्याजवळ काही साहित्य सापडलेलं आहे. तसंच त्याच्याशी चौकशी केल्यानंतर तो बांगलादेशचा रहिवासी असावा, तिथला नागरिक असावा असा अंदाज पोलिसांनी बांधलेला आहे. त्या संदर्भातली माहिती सुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. या मोहम्मदला आजच कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि तसंच वाढीव कोठडी मिळावी यासाठी प्रयत्न केले जाणार आहे आणि त्यानंतर त्याची कसून चौकशी केली जाणार आहे. आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल शहजाद असं आहे. सैफवर हल्ला करणाऱ्या या हल्लेखोराला ठाण्यातून अटक करण्यात आलेली आहे. तो रेस्टॉरंटमध्ये काम करत होता अशी सुद्धा माहिती समोर येत होती. तसंच पोलिसांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये तो हाऊसकीपरमध्ये काम करायचा, हाऊसकीपिंगचं काम करायचा अशी माहिती दिलेली आहे.
सदर आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद आहे. या आरोपीचं वय तीस वर्ष आहे. प्रथमदर्शनी हा व- आरोपी बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न होत आहे. आ, या आरोपीला आम्ही माननीय न्यायालयात प्रोड्यूस करून याची पोलीस कस्टडी मिळण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि पुढील तपास करणार आहोत. एक दोन हजार पंचवीस रोजी बांद्रा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अभिनेता श्री Saif Ali Khan यांच्या घरी ज्या हल्ल्याचा आणि जबरी चोरीचा प्रकार झालेला आहे, त्या अनुषंगाने एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
Zee चोवीस तास.